केसांचे काही मोजके प्रॉब्लेम, याच्यामध्ये केस गळती, केस वाढतच नाहीत, केस ड्राय आहेत, एकदम फ्रीज आहेत, केसात कोंडा खाज आहे, केस एकदम पातळ झालेले आहेत. तर काही प्रॉब्लेमसाठी मी मोजक्या टिप्स सांगणार आहे. ज्यांचे केस खूप ड्राय आहेत आणि कोंडा आहे त्यांनी काय करायचं बघा, हे दोन वस्तूंचं जवस मेथीचं जेल आणि त्याच्यातच दही ॲड करायचं. जर तुमच्याकडे असेल तर फुलांचं हे जेल पण टाकायचं, थोडं तेल टाकायचं. आठवड्यातून एकदा हा हेअर मास्क लावा, खूप छान केस होतील आणि कोंडा पण कमी होईल. यानंतर ज्यांचे केस एकदम राट आहेत, चमक तर अजिबातच नाही आणि केस विंचरायला लागल्यानंतर तुकडे पडतात, मऊ अजिबात नाही, त्यांनी या तीन वस्तू जास्वंदीची फुले, मेथी दाणे भिजलेले आणि ॲलोवेरा घ्यायचा आहे. या तीन वस्तू एकत्रित वाटायच्या आणि मेहंदी याच्यामध्ये भिजवायची. तर फक्त अर्धा ते एक तास केसांना मेहंदी ठेवायची. याच्यामुळे काय करायचं, आपल्याला खूप जास्त कलर नाही पाहिजे, एक चमक येते आणि केस मऊ होतात. आता ज्याच्या केसामध्ये कोंडा पण आहे आणि खाज पण आहे, स्कॅल्प इरिटेशन जास्त आहे, त्यांनी दही, लिंबाची पाने, जास्वंदीची फुले, पाने, आवळा पावडर ह्या सगळ्या मेथीदाणे भिजलेले एकत्रितपणे वाटायचं, छान याची पेस्ट करायची आणि त्याच्यात थोडंसं व्हिटॅमिन ई कॅप्सूल जे पण तुमच्याकडे असेल, नसेल तर खोबरेल तेल टाका आणि हा हेअर मास्क तुम्ही आठवड्यातून एकदा दोनदा लावा. जोपर्यंत कोंडा कमी होत नाही ना तोपर्यंत लावा, खूप छान रिझल्ट आहेत त्याचे. त्याच्यानंतर ज्यांना खूप जास्त ड्रायनेसचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे केसांना कंडिशनर लावावंच लागतो, तर त्यांनी हे जेल आठवड्यातून एकदा तरी लावा किंवा प्रत्येक केस धुण्याच्या वेळेस लावा. मेथी, जवस आणि जास्वंद या तीन गोष्टींचं जेल तुम्ही कंटिन्यू लावा, कंडिशनर लावायची कधीच गरज पडणार नाही. तर काही प्रॉब्लेमसाठी काही रँडम टिप्स मी सांगितलेल्या आहेत आणि सगळ्याच या प्रॉब्लेमसाठी हे तेल तर उपयुक्त आहेच. खूप एकदम नॅचरल वस्तूंनी बनलेलं तेल एवढं इफेक्टिव्ह आहे, एका महिन्यातच तुम्हाला फरक जाणवेल. आणि तुम्ही ऑर्डर पण करा. मला ऑर्डर करण्यासाठी इंस्टाग्रामला तुम्हाला DM करायचं आहे, भेटून जाईल तेल.